ऍक्सिडेंट घरी वाद झाला, बाहेर असाच निघून गेला, ते ऍक्सिडेंट.
ऍक्सिडेंट झाला त्याचा. ऍक्सिडेंट झाला direct.
कोणी ठोकलं नाही, काही नाही, काही नाही, स्वतःच त्याचा ऍक्सिडेंट झाला.
असं. ते वाले सिक्युरिटी गार्ड आहे, ते व्हिडिओ काढून राहिले आमच्या आधीपासून. आमच्यापाशी व्हिडिओ आहे, ते चेक करून घ्या.
राहिला आम्ही गरीब लोक तुमच्याकडे नाही येऊ तर आम्ही कुठे जाऊ का? चोवीस तासापासून नाही का आम्ही हात नाही लावला कुणीच, त्याला पाहिलं नाही का?
मोठा डॉक्टर.
मोठा डॉक्टर चोवीस तासानंतर आहे. भाऊ, व्हिडिओ बनवला.
व्हिडिओ बनव ना भाऊ. ओ, व्हिडिओ काऊन बंद केला?
चोवीस तासानंतर नाही का तुमच्या मोठा
व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव ना तू.
चोवीस तासानंतर.
आता खरं बोललं ना तर व्हिडिओ बंद करायची पाळी येता यायची.
चोवीस तासानंतर तुमच्या डॉक्टर येईल आणि मग मुलन म्हणजे आमच्या पेशंट मारत राहिलं तर आम्ही मारू देऊ का? चोवीस तासाची त्याची वाट पाहू का? हा, हे वय तुमचे रूल? हा, तिथं लिहून राहायचं मोठ्या अक्षरात. काय नाही लिहिता तुम्ही? सांगा ना मला. हा, मारत राहिलं तर मरू द्यायचं हा पेशंटले. हा, तुमच्यावर आली तर तुम्ही सगळे एक झाले.
माझी मुलगी ना, माझी मुलगी पण प्रेग्नंट होती आधी. हा, आता न- सात सहा महिने, पाच महिने झाले तिला. आता यांनी ट्रीटमेंट केली, सोनोग्राफी केली, सगळं रिपोर्ट काढले तर नॉर्मल काढले आणि गोळ्या पण दिल्या तिला प्रे- पाळी यायच्या. आणि नंतर मग आम्ही त्याच्यावर पण औषधी केलं काही पण, म्हणजे पाळी यायसाठी. त्यांनी रिपोर्ट, सोनोग्राफीची रिपोर्ट नॉर्मल काढली यांनी. हा, आणि अं, माझी पोरगी मग प्रायव्हेटमध्ये चेक केलं तर प्रेग्नंट पोरगी निघाली माझीवाली. हा, किती ऑब्जेक्शन घेऊ शकलो असतो आम्ही?
फ्रॉडच आहे ना.
काम आहे इथं गरीबाले लाज नाही.
असं असते का? असं बरोबर आहे का यांचं? हा, आता ह्या पोराला सकाळी आणला म्हणते आणि आता मोठे डॉक्टर.
काल संध्याकाळी, आज सकाळी बी हात नाही लावला.
काल संध्याकाळी.
दोन वाजले आता.
हे डॉक्टर त्या पोराला हात नाही लावला, पोरगा तेवढा मोठा जवान पोरगा सोडून गेला. हा, जाण्याला तर पोरगा जाते, जाण्याला जीव जाते.
सिक्युरिटी गार्ड
जाऊ शकतो अरे बा, श- शंभर टक्के कोणी सांगतो.
आता शब्द
आपल्याला हे पाहिजे, आपल्याला हे
आताच म्हणे आमच्या पेशंट जाणार होता शंभर टक्के.
आता तुम्ही बोलले, आता जाऊ शकतो म्हणता तुम्ही.
हे this is poor
असं साहेबांनी किंवा तुमच्या ऑथॉरिटीपैकी एकाही लोकांनी आम्हाला सांगितलं नाहीतर आम्ही काय केलं असतं?
B one, B one.
प्रत्येकाला आपल्या घरचा अं, आपल्या घरचा जीव प्यारा राहतो, बरोबर? आम्ही जे काय झालं असतं, असं जर आम्हाला इथून एक तरी शब्द म्हणत एक तरी व्यक्ती तुमच्या स्टाफपैकी की नाही, तुमचा पेशंट हा इथं सर्व्हायवल रेट नाही आहे, तुमचा पेशंट जगणारा नाही, आम्ही ताबडतोब गेलो असतो. तसंही तुम्ही तसं ना ऐका ना सर, तुमचं मी ऐकलं.
मला त्यांनी न्यूरोसर्जननी सांगितलं की सगळं तुम्हाला सकाळी सांगितलेलं आहे.
ऐका ना साहेब, तुमचं मी ऐकलं, मला पण बोलू द्या, मला पण संधी द्या, ठीक आहे. रात्री त्या मॅडमचं म्हणणं आहे की तुमचा पेशंट हा ट्वेंटी फोर आवर ऑब्झर्वेशन ठेवा लागेल, अंडर ऑब्झर्वेशन. त्याच्यानंतर आपण जी काय आहे प्रोसिजर करू. त्याच्यानंतर ही ही जी गोष्ट त्या बोलल्या, आपल्या इथे जे काही सीसीटीव्ही कॅमेरे असतील, मॅडम कधी गेल्या, कधी आल्या, ते मिळू शकेल. त्यांनी अकरा वाजता बोलल्या. त्याच्यामुळे आमचं काय झालं, आम्ही त्याला रात्री अकराच्या नंतर नेऊ शकलो नाही तेवढ्या रात्र असल्यामुळे, कारण की व्हेंटिलेटरवाली जी ॲम्ब्युलन्स आहे ती आपल्या वर्धा परिसरात अवेलेबल नाही, तुमच्या हॉस्पिटलला पण नाही आहे.